प्रतिबिंब जनमानसांचे.
महापालिकेसाठी विखेंनी टाकला डाव, युवा नेत्याच्या पाठीवर टाकली कौतुकाची थाप, नगरमध्ये चर्चेला उधाण. आगामी तीन चार महिन्यात होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीसाठी अनेकांनी मैदान पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. आपल्याच पक्षाचा झेंडा महापालिकेवर फडकवण्यासाठी वरिष्ठ पातळीपासून स्थानिक पातळीपर्यंतच्या नेत्यांकडून व्यूहरचना आखली जाते. त्यात भाजपाचे नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीही आपल्या सवंगड्यांना ताकद देण्याचं काम चालवलंय. लोकसभेला विरोधात काम केलेल्यांचा नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बदला घेतला. यात थोरात, गडाख, तनपुरे, लंके या बलाढ्य नेत्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. विधानसभेचे उदाहरण ताजे असतानाच आता दोन महिन्यावर महानगरपालिकेची निवडणूक येऊन ठेपली आहे. या मनपाच्या निवडणुकीत शहरातील अनेकांना विखे पिता पुत्र आसमान दाखवतील अशी चर्चा झडू लागली आहे. काही दिवसांवर महानगरपालिकेची निवडणूक येऊन ठेपलेली असली तरीच डॉक्टर सुजय विखे पाटलांनी लोंढे यांच्यासारख्या युवा नेत्याच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली आहे. प्रभाग क्रमांक आठ मधील लोंढे हे नेमके कोण, त्यांचा विखेंशी काय संबंध, लोंढे यांच्याबद्दल काय म्हणाले डॉक्टर सुजय विखे, पाहुयात सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, आपण पाहताय नगर न्यूज ट्वेंटी फोर. न्यायालयाच्या आदेशाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून लवकरच महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना जाहीर होणार आहे. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका होतील असा अंदाज आता राजकीय वर्तुळात बांधला जातोय. महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अनेकांनी प्रभाग पिंजून काढण्यास देखील सुरुवात केली आहे. मतदारांचं लक्ष वेधून घेण्यासाठी प्रभागात विविध कार्यक्रम घेतले जात आहेत, तर काहींचे प्रभागात आपल्यालाच उमेदवारी कशी मिळेल यासाठी नेते मंडळींकडे प्रयत्न सुरू आहेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपाचे युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीही युवा सहकाऱ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकत एक प्रकारे महापालिका निवडणूक लढण्यासाठी बळ दिलं असल्याचं बोललं जात आहे. नुकतेच नालेगावमध्ये नागपंचमी निमित्त आयोजित कुस्ती आखाड्याच्या समारोपाला सुजय विखे पाटलांनी हजेरी लावली. या कार्यक्रमाला अनेकांची उपस्थिती होती, परंतु विखे पाटलांनी शिवसेना शिंदे गटाचे युवा सेनेचे पदाधिकारी महेश लोंढे यांच्या नावाचा आवर्जून नामोल्लेख करत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली. त्यामुळे महापालिका निवडणुकीसाठी महेश लोंढे यांना बळ दिल्याचं आता बोललं जात आहे.
आणि मला विश्वास आहे की महेश महेशच्या प्रयत्नातून आणि त्याच्या माध्यमातून नालेगावला एक अतिशय होतकरू आणि मेहनती युवक मिळाला आणि त्याच्याच माध्यमातून भविष्यामध्ये नालेगावचा विकास होईल, हा शब्द मी नालेगावच्या रहिवाशांना देतो.
गेल्या महापालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक आठ मध्ये सध्या माजी महापौर रोहिणी शेंडगे, नगरसेवक श्याम नळकांडे, सचिन शिंदे, माजी उपमहापौर अनिल बोरुडे यांच्या पत्नी पुष्पाताई बोरुडे या निवडून आल्यात. आता होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी अनेकांनी तयारी चालवली आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये शिंदे सेनेचे पदाधिकारी महेश लोंढे यांनी देखील तयारी चालवली आहे. महेश लोंढे राजकारणात सक्रिय असून माजी नगरसेवक संभाजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कामात ते नेहमी अग्रेसर असतात.
नगर कल्याण रोडवरील उड्डाणपुलाच्या कामासाठी देखील तत्कालीन खासदार सुजय विखे पाटील आणि आमदार संग्रामभैया जगताप यांच्याकडे पाठपुरवठा केला. वेळोवेळी आंदोलनं केली. अखेर नगर कल्याण रोडवरील उड्डाणपुलाचं काम सुरू झालंय. लोकसभा निवडणुकीमध्ये प्रभागातील धुरा ही महेश लोंढे यांच्या खांद्यावर दिली होती. प्रभागातील काही नगरसेवकांनी विखेंच्या विरोधात काम केलं, परंतु लोंढे यांनी विखेंची धुरा सांभाळली. त्यामुळे महेश लोंढे यांची विखेंच्या गुडबुकमध्ये नोंद झाली आहे. लोंढे यांनी अनेक वेळा कुस्त्यांचे आखाडे भरवले. यासोबतच प्रभागात दांडगा नावलौकिक असून जनसंपर्क देखील आहे. याचीच दखल घेत सुजय विखे पाटलांनी लोंढेंच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली असल्याचं बोललं जात आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.